नमस्कार मित्रांनो, भारताची टेनिस स्टार सानिया मिर्झा आणि पाकिस्तानी क्रिकेटर शोएब मलिक ही जोडी एकेकाळी क्रीडा विश्वात अत्यंत लोकप्रिय होती. परंतु दोन हजार बावीसपासून या दोघांच्या संसारात मिठाचा खडा पडल्याची चर्चा सुरू झाली. अखेर जेव्हा अचानक शोएब मलिकच्या तिसऱ्या लग्नाचे फोटो समोर आले तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसला. सानियाने खुला दिल्यानंतर शोएबने पाकिस्तानी अभिनेत्री सना जावेदशी निकाह केला. आता नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत शोएबच्या बहिणीने धक्कादायक खुलासा केला आहे. सानिया आणि शोएब का विभक्त झाले यामागचं कारण तिने सांगितलं आहे. शोएबच्या तिसऱ्या निकाहाला त्याची बहीण उपस्थित नव्हती. एका मुलाखतीत तिने सानिया आणि शोएब हे दोघं का वेगळे झाले असावे त्यामागचं कारण सांगितलं आहे. घटस्फोटाच्या कारणाबाबत सानिया आणि तिच्या कुटुंबियांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. सानिया त्याच्या विवाहबाह्य संबंधामुळे वैतागली होती, असं धक्कादायक वक्तव्य शोएबच्या बहिणीनं केलं आहे. यामुळे संपूर्ण कुटुंबाने शोएबच्या तिसऱ्या निकाहाला न जाण्याचं ठरवलं होतं, असा खुलासाही तिने यावेळी केला आहे. याआधी जेव्हा शोएबने तिसरं लग्न जाहीर केलं तेव्हा सानियाची बहीण अनम हिने जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट लिहिली होती. सानियाने खुला घेतल्याचं तिने या पोस्टमध्ये स्पष्ट केलं होतं. खुला ही इस्लामिक कायद्यातील एक प्रक्रिया आहे, जी मुस्लिम महिलेला तिच्या पतीपासून घटस्फोट घेण्याची परवानगी देते. सानियाने काही महिन्यांपूर्वी शोएब मलिककडून खुला घेतला आहे. त्याच्या नवीन प्रवासासाठी आम्ही त्याला शुभेच्छा देतो, अशी पोस्ट अनमने लिहिली होती. शोएब मलिक आणि सानिया मिर्झा यांना एक मुलगा आहे. घटस्फोटानंतर मुलाचं पालकत्व सानियाला मिळालं आहे. शोएबने दोन हजार दोनमध्ये आयशा सिद्दीकीशी पहिलं लग्न केलं होतं. सात एप्रिल दोन हजार दहामध्ये या दोघांचा घटस्फोट झाला. त्यानंतर त्यांचं नाव अभिनेत्री सायली भगतशी जोडलं गेलं होतं. मात्र अफेअरच्या चर्चा फेटाळत शोएबने सानियाशी लग्नगाठ बांधली. हैदराबादी मुस्लिम विवाह पद्धतीनुसार या दोघांचा लग्न सोहळा पार पडला होता. जगभरातील मीडियाने हा लग्न सोहळा कव्हर केला होता. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये सानियाने मुलाला जन्म दिला. आता शोएबने सना जावेदशी तिसरं लग्न केलं आहे.